डोंबिवलीत आज शासन आपल्या दारी. मनसेच्या राजू पाटलांकडून बॅनरद्वारे कार्यक्रमाचं निमंत्रण. महायुतीत सहभागी होण्याच्या चर्चांना उधाण. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुण्याच्या दौऱ्यावर. सकाळी 11 वाजता शहराध्यक्ष पदाधिकाऱ्यांची भेट घेण्याची शक्यता. भाजपकडून लोकसभेसाठी 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. पंतप्रधान मोदी वाराणसीतून तर अमित शहा गांधीनगरमधून निवडणूक लढणार. अमित शहा 5 आणि 6 मार्चला महाराष्ट्र दौऱ्यावर. 5 मार्चला रात्री घेणार महायुतीच्या नेत्यांची बैठक. जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता. ठाकरे गटाच्या अनिल देसाईंना आर्थिक गुन्हे शाखेकडून समन्स. 5 मार्चला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. पक्षनिधीतून पैसे काढल्याचा शिंदे गटाचा आरोप. बारामतीतील कार्यक्रमात सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकमेकांशी बोलणं टाळलं. सुळेंचा शिंदे आणि फडणवीसांशी मात्र संवाद. गृह खातं देणार नाही ते मी माझ्याचकडे ठेवणार, फडणवीसांचा बारामतीकरांसमोरच अजित पवार यांना टोला. अडसूळ नवनीत राणा यांचा प्रचार करतील, रवी राणा यांचा दावा. तर राजकारण सोडेन मात्र राणांच्या प्रचाराला जाणार नाही, आनंदराव अडसूळ यांचं प्रत्युत्तर. मराठा आरक्षणाविरोधातील याचिकेवर मुंबई हायकोर्टात 8 मार्चला सुनावणी. तर मराठा समाजाकडून कोर्टात कॅवेट दाखल. म्हणणं ऐकल्याशिवाय सुनावणी न घेण्याची विनंती.